नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये Life is Adventure. तर आपण आज एक छोटासा ब्लॉग घेऊन आलो आहे. ब्लॉगचा उद्देश थोडासा वेगळा आहे, म्हणजे आमच्या शिरवळ जिमखानामधील एक मेंबर्स जे आज खूप मोठ्या ब्रेकनंतर पुन्हा एकदा सायकलिंगला जॉईन करतात, त्यांच्यासाठी एक welcome blog असं आमचं एक नियोजन आहे. तर ॲक्च्युली माझ्या चॅनलचं नाव आहे Life is Adventure. तर या नावाला साजेसं किंवा या नावाला पूर्त करणारा एक अनुभव आमच्या शिरवळ जिमखान्यामधील एका मेंबरचा आहे. त्यांचं नाव आहे उमेश गिरमे सर. ॲक्च्युली त्यांनी खूप मोठ्या आजारातून सावरून पुन्हा सायकलिंग करण्याचा निर्णय घेतला आहे. सायकलिंग ज्यावेळी सुरू केलं त्यावेळेपासून त्यांनी सर्वात पहिल्यांदा शिरवळमध्ये 10,000 किलोमीटर कंप्लीट केलं आणि खूप मोठ्या मोठ्या राईड्स जसं पंढरपूर राईड वगैरे त्यांनी पूर्ण केल्या आणि ते एक आम्हाला इन्स्पिरेशन. त्याच्यानंतर त्यांनी धीर सोडला नाही आणि त्या आजारातून सावरून पुन्हा एकदा ते आता सायकलिंगसाठी आमच्याबरोबर जॉईन करणार आहेत आज. तर अशा या अवलियासाठी किंवा आमच्या ग्रुप मेंबरसाठी आम्ही एक welcome blog घेऊन आलो. तर सोबत राहा, आपण करूया त्यांना welcome आणि एक छोटीशी राईड पण करायची आहे आज. तर पाहूया, चला तर मग एन्जॉय करा. नमस्कार मित्र.
नमस्कार. आज शिरवळ सायकलिंग क्लबमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. हे वातावरण कशासाठी, तर आम्ही ह्या वर्षी 2025 पंढरपूर सायकल राईड हे ज्यांच्या मार्गदर्शनाखाली केली ते आमचे उमेश काका गिरमे. 7 जानेवारीला आम्ही सायकल राईड आपण सर्वांनी केली. त्यानंतर अवघ्या 18 दिवसामध्येच एक हृदयविकाराचा झटका येऊन आणि अचानक फोन आला. त्या टायमिला आम्ही मोरगाव राईडचा प्लॅन करत होतो, पण उमेश काकांचा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. ह्या धक्क्यानेच आम्हाला कसं तरी झालं आणि ताबडतोब आम्ही हॉस्पिटलला घातलं आणि आमच्या पूर्ण प्रार्थना आम्ही केली की आमचे उमेश काका पुन्हा ठणठणीत बरं व्हावे आणि पुन्हा त्यांनी सायकल चालू करावी, ह्या आम्ही नवस श्रीनाथ म्हस्कोबा चरणी व आई जोगेश्वरी चरणी केलाच आणि त्या नवसाला आज आम्हाला फळ आल्यासारखं फळ आम्हाला भेटलंच. आणि उमेश काका एक 42 दिवसांनी पुन्हा आज सायकल राईड चालू करत आहे. हा आनंद आम्हा सायकल क्लब शिरवळ आणि शिरवळ जिमखान्याला तर आहेच. आणि ते त्यांनी पुन्हा सायकल चालू केल्याबद्दल आज आम्ही इथे उमेश काकांच्या घरी स्वागतासाठी जमलो आहोत. आणि सांगायची गोष्ट एक की आज पुन्हा सायकल का चालू करते, तर आज गावामध्ये असा चर्चा झाली की उमेश काका एवढी सायकल चालवतात, शिरवळ सायकल क्लबमध्ये पहिलाच माणूस आहे ज्यांनी सुरुवातीला 10,000 किलोमीटर सायकल राईड पूर्ण केली आणि त्याच्यानंतर संतोष दुधाने. मग एवढी सायकल चालून हृदयविकाराचा झटका का आला, की ह्याचा परिणाम की हा प्रत्येकाला येणारच आहे, पण ह्याची तीव्रता कमी कमी होती, त्यांची तीव्रता कमी होती. आणि ते ते का तीव्रता कमी राहिली, ती सायकल चालवली म्हणून त्यांची तीव्रता कमी राहिली, प्रतिकारशक्ती त्यांना प्रचंड तयार झाली. आणि ते हे सर्व सायकली चालवल्यामुळेच झालं. आणि आज ते त्यांना ते जाणवलं म्हणून त्यांनी आज 42 दिवसानंतर पुन्हा सायकल चालवत आहे, डॉक्टरांच्या सल्ल्याने चालवत आहे.
डॉक्टरांच्या सल्ल्यानं.
आणि आता आपण त्यांच्या स्वागतासाठी तयारी करू.
एक
आधी कसं या या.
बधाई हो, बधाई हो, जन्म दिवस की बधाई. सूर्य तत्व सुखदाई हो, चंद्र तत्व सुखदाई हो, पृथ्वी तत्व सुखदाई हो, गुरु तत्व सुखदाई हो, सगळे संबंधी सुखदाई हो, बधाई हो, बधाई हो,
जन्मदिन की बधाई हो,
जिमखाना सुखदाई हो,
जन्मदिन की बधाई हो,
बधाई हो, बधाई हो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सर तुम्हाला. Happy birthday.
Happy birthday sir.
Thank you, thank you, thank you.
Chocolate वागवू नका.
नाही नाही, ही सुरुवात आहे, ही आता सुरुवात आहे आपल्या.
तेरे नाम की ओ तुझे मुबारक खुशियां आत्मज्ञान की.
ओहो ओहो.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Deshmukh sir, happy birthday to you.
तिकडे जाऊ म्हणजे लोक यांना पण उशीर होतो सगळ्यांना.
सर, एकच मिनिट. चालेल
चला चला मग आता होळीला नसत टच.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण इथं एक नवीन ब्लॉग, म्हणजे सकाळी तुम्हाला जसं सांगितलं मी की आपण एक आमचे Shirwal Gymkhana inspiration Umesh Girme sir यांचं welcome आणि दुसरे इन्स्पिरेशन डॉक्टर देशमुख सर यांचा वाढदिवस, असे दोन मोठे इव्हेंट आपण इथं साजरे केलेत आणि आम्हाला खूपच छान वाटतंय.
नमस्कार.
आज यांनी सर्व नियोजन केलं, खूप छान प्रकारे आज यांनी नियोजन केलं आणि सर्व जिमखाना मेंबर्स त्यासाठी इथं उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. आणि सर्वांनी एकदा दोघांचं टाळ्या वाजून स्वागत करायचं बर्थडे विशेष आणि welcome.
Amol, आमच्या शिरवळ जिमखान्याचे सायकलिंग प्रभारी डॉक्टर देशमुख सर एक हॉस्पिटल सेवारूपी देत असताना समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, या गावाचं काहीतरी देणं लागतो, गावाचं काहीतरी देणं लागतो आपण. ह्या विचाराने त्यांनी शिरवळ जिमखाना जॉईन करून किंवा फाउंडेशन मेंबर होऊन स्थापन करून त्यांनी आज आम्हासारखे तरुण घडवण्याचा प्रयत्न केला व आम्ही घडत आहे. सर, तुमचा जो विचार आहे आणि तुमचं जे ध्येय आहे ते नक्कीच शिरवळचे सर्व तरुण शिरवळ जिमखान्याला जास्तीत जास्त जॉईंट होतील ह्या तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि तुम्ही प्रभारी सायकलिंग क्लबचे असल्याचे हा आम्हाला गर्व आहे आणि असे तुम्ही प्रभारी राहा आणि असे तुमचं मार्गदर्शन आम्हाला तुमचं उदंड आयुष्य होऊन तुम्ही सतायुष्य व्हा आणि तुम्हाला उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो.